मुंबईतला कबूतरखाना प्रकरण थंडावलेलं आहे असं वाटत असताना आता जैन समुदायानं कबुतरांसाठी लढा सुरूच ठेवण्याचा मानस केलेला आहे आणि या संदर्भामध्ये एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन शनिवारी म्हणजेच अकरा ऑक्टोबरला करण्यात आलेलं आहे. मुंबई महानगरपालिकेनं कबूतरखाने बंद केल्यामुळे मृत्यू पडलेल्या कबुतरांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून जैन समुदायानं प्रार्थना सभेचं हे आयोजन केलेलं आहे आणि यापुढे आंदोलनाची दिशा या धर्मसभेमध्ये ठरवली जाणार असल्याचं कळतंय. आणि या संदर्भात आणखी माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी सीमा आढे सध्या आपल्याबरोबर जोडले गेले आहेत. सीमा, मृत कबुतरांच्या आत्माशांतीसाठी प्रार्थना सभा आहे आणि धर्मसभेचं आयोजन केले, रणनीती पुढची ठरणार आहे या आंदोलनासंदर्भातली काय तपशील आहेत?
नक्कीच अनुपमा, आपल्याला माहिती आहे की मागील महिन्यामध्ये मागच्या महिन्यामध्ये कबूतरखान्याचा विषय जो आहे तो मोठ्या प्रमाणात पेटलेला होता. जेव्हा महानगरपालिकेनं मुंबईतल्या कबूतरखान्यांवरती बंदीची कारवाई करायला सुरुवात केलेली होती तेव्हा जैन समाजाकडून मोठ्या प्रमाणात विरोध झाला आणि आपण पाहिलं दादर येथील कबूतरखाना येथे मोठं आंदोलन सुद्धा करण्यात आलेलं होतं. आता हा विषय कुठेतरी बंद झालेला किंवा थंड पडलाय असे कुठेतरी चर्चा होत सुरू असताना काल जैन समाजाच्या वतीनं एक पत्रकार परिषद घेण्यात आली आणि त्यांच्यामध्ये एक रणनीती ठरलेली आहे. अकरा ऑक्टोबर रोजी धर्मसभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या सभेमध्ये पुढची दिशा जी आहे ती ठरवली जाणार आहे. सोबतच कशा प्रकारे आंदोलन करायचं आहे या संदर्भातही या सभेमध्ये चर्चा केली जाणार. महानगरपालिका प्रशासनाने कबूतरखाने बंद केल्यामुळे मृत्यू झालेल्या कबुतरांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी जैन समाजाकडून आता प्रार्थना सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि पुढील काळामध्ये कशा प्रकारे आता या महानगरपालिकेच्या महानगरपालिकेने केलेल्या कारवाईला कशा प्रकारे उत्तर द्यायचं आहे किंवा मग आंदोलन सुरू ठेवायची आहेत या, या संदर्भात या सभेमध्ये चर्चा केली जाणार.
हम्म हम्म
त्यामुळे आता बघणं महत्त्वाचं असणार आहे की अकरा ऑक्टोबर रोजी होणाऱ्या या सभेमध्ये नक्की काय भाषणं केली जातात आणि पुढची रणनीती नक्की काय ठरते.
जी ठीक सीमा, जरूर या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून राहा. वेळोवेळी आपण चर्चा करूया. सीमा आढे आमच्या प्रतिनिधी आपल्याबरोबर होत्या.